नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता देविकाच्या मोबाईलमध्ये तिचे लहानपणीचे फोटो बघत असतानाच आता देविका मुद्दामहून निरूपाला धक्का देते. आता मात्र निरूपाच्या हातातनं मोबाईल खाली पडतो. त्याच वेळेस देविका पटकन मोबाईल उचलते आणि स्विच ऑफ करते. आता मात्र निरूपा मोबाईल घेण्यासाठी खाली वाकणार तेच तिच्या कमरेला लचक भरल्यासारखं होतं. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, आई काय झालं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं शीर भरली वाटतं, बघ ना खूप त्रास होतोय मला, अशी कशी लचक भरली काही समजतच नाहीये. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पण असं कसं होऊ शकतंय आई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं असं नाही होणार तर मग कसं होणार? आता माझं वय होत चाललंय ना, मग अशा शिरा आखडणारच. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही नाही आई, तुम्ही काय म्हातारे आहात का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं हो, मला सून आली, आता नातवंड येतील, मग मग मी म्हातारीच झाले ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मग तर तुम्हाला आणखीन फिट व्हायला हवं आई हा. आणि कोण म्हणतंय तुम्ही म्हातारे आहेत? अहो तुमची स्किन किती भारी आणि तुमचे केस तर किती सिल्की आई, खरंच खरंच मला खूप आवडतात तुमचे केस. आता मात्र देविका मुद्दामहून निरूपाला झाडावर चढवून देण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र निरूपा खूपच लाजू लागते आणि म्हणू लागते, खरंच मी एवढी छान आहे दिसायला? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आई, तुमचे केस खरंच किती सिल्की आणि किती छान आहे. आमच्या पार्लरमध्ये हजारो रुपये देऊन बायका असे केस करतात. खरंच तुमचे केस खूप भारी आणि त्यामुळे आई तुम्ही फिट राहायलाच हवं बरं का, त्यासाठी फिटनेसही महत्त्वाचा आहे. त्यामुळे ना उद्यापासून मी जे ठरवलं आहे ना ते फिक्स झालं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय फिक्स झालं आहे, काय ठरवलं आहे तू? तेव्हा देविका म्हणू लागते, उद्यापासनं मी तुम्हाला योगा शिकवणार आणि तुम्ही माझ्याबरोबर ती योगा करायचा, म्हणजे तुम्ही एकदम फिट राहाल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं योगा पण मला नाही जमणार या वयात. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही आई, जमायलाच पाहिजे, त्यामुळे उद्या जे काही ठरवलं आहे ना ते होणार म्हणजे होणार, उद्या तुम्हाला योगा करायचा आहे बरं का. आता मात्र इकडे संध्याकाळी रवी रियाला सोडवायला तिच्या घरी आलेला असतो. आता मात्र लगेच रवीला रिया thank you म्हणू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, नाही नाही, ही तर माझी ड्युटीच होती. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय ड्युटी? अरे पण ड्युटी तर आपल्या माणसांसाठी करतात ना, मी तुझी कोण आहे? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं तू माझी चांगली मैत्रीण आहे, मैत्रीण चांगली जवळची मैत्रीण म्हटल्यानंतर तू आपलीच माणसातली झाली ना, मग त्यामुळे मी जे काही केलं आहे ते माझी ड्युटी होती म्हणून मी तुला घरी सोडलं आहे. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, बरं बरं चालेल.
आता मी माझ्या घरी आले, त्यामुळे तू ना जाताना व्यवस्थित दमाने जा आणि घरी गेल्यानंतर मला मेसेज कर बरं का. तेव्हा रवी म्हणू लागतो ठीक आहे. त्याच वेळेस आता लगेच इथे रिया रवीला मिठी मारते. आता मात्र तेवढ्यातच रियाची आई आतमधनं खिडकीतून डोकावून बघत असते. आता मात्र रवी लगेच आजूबाजूला बघू लागतो आणि रियाच्या पाठीवरती हात ठेवणार तेच हात बाजूला घेतो. आता मात्र लगेच रिया म्हणू लागते, अरे रवी काय झालं, हे माझंच घर आहे, एवढं का तू असं वागतोय? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं त्याचीच तर भीती वाटते ना, हे तुझं घर आहे, कोणी बघितलं मग? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही नाही तू काही टेन्शन घेऊ नको आणि ठीक आहे तू जा आता आणि घरी गेल्यानंतर मला मेसेज कर बरं का. असे म्हणून रवी तिथनं निघालेला असतो. आता मात्र इथे रियाच्या आईने सगळं काही बघितलेलं असतं. तेव्हा लगेच ती आता रागातच तिच्या वडिलांकडे येते. त्याच वेळेस इकडे आता सत्या घरी आलेला असतो. आता मात्र सुधाकर भाऊ तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. आता मात्र सुधाकर भाऊ रागवलेले असल्यामुळे ते सत्याशी काहीही बोलत नाही. ते लगेच म्हणू लागतात, मी ना सकाळपासून पेपर वाचला नाही, चला बरं थोडासा पेपर वाचून घेऊया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप म्हणजे मला म्हणायचंय म्हणजे बोलायचं नाही, मला तुला काहीतरी सांगायचंय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता उठून उभी राहतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे खूपच अंग जड पडल्यासारखं झाले, जरा ना जाऊन झोपावं, आरामच होईल म्हणजे, चला मी जातो झोपायला, पेपर नंतर वाचता येईल. असे म्हणून सुधाकर भाऊ निघालेले असताना सत्या म्हणू लागतो, अरे बाप असं काय करायलाय, मी केव्हाच तुझ्याशी बोलायलोय, तू माझ्याशी का बोलत नाही? खरंच बाप मी मनापासून म्हणतोय, खरंच मला तुला सॉरी म्हणायचंय रे, माझं चुकलं, सॉरी बाप. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस इकडे आता रियाची आई तिच्या वडिलांकडे येते आणि म्हणू लागते, तुझं ना तुझ्या मुलीकडे लक्षच नाहीये, तुझी मुलगी काय करते, कुणाला भेटते याचं तुला काहीच पडलेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता रियाचे वडील म्हणू लागतात, म्हणजे तुला म्हणायचं आहे काय, काय चालू आहे, म्हणायचं आहे काय? आता मात्र लगेच तिची आई हसू लागते आणि म्हणू लागते, अरे आता मला तिचं एक सिक्रेट समजले बरं का. तेव्हा लगेच आता रियाचे वडील म्हणू लागतात, काय सिक्रेट समजले मला तरी समजू दे. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अरे आपल्या रियाच्या आयुष्यात कोणीतरी एक मुलगा आलाय, खरंच मी बघितलंय, आत्ता तिला सोडवायला आला होता. आता मात्र तेवढ्यात लगेच रिया घरात आलेली असते. त्याच वेळेस तिचे बाबा लगेच तिच्या आईला खुणवतात आणि गप्प बसतात. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हॅलो गाईज काय चालू आहे, एवढे निवांत कसे काय तुम्ही? तेव्हा लगेच आता तिचे बाबा म्हणू लागतात, पण तू आमच्यापासून काहीतरी लपवते, नेमकं तुझं काय चालू आहे ना हे सगळं काही समजलं आहे आम्हाला. तेव्हा रिया म्हणू लागते, कशाबद्दल बोलताय मॉम डॅड तुम्ही? तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, बाद झालं, किती फसवणार आहे अजून आम्हाला, मी सगळं काही बघितलंय. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय बघितलंय मॉम तू? त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, अगं आत्ता बाईकवरती जो मुलगा तुला सोडवायला आला होता ना तो कोण आहे आम्हाला तरी सांग, म्हणजे पुढचं काही आम्ही सगळं बघून घेऊ, तिच्या घरच्यांशी बोलून घेऊ. त्या मुलाला ना आपल्या घरी बोलावून घे, मला खूप आवडला आहे तो, खरंच खूप छान आहे. त्यामुळे ना आपण पुढची सगळी बोलणी करून घेऊया. आता मात्र लगेच इथे रिया म्हणू लागते, अगं मॉम डॅड तुम्ही काय बोलताय, जरा शांततेत घ्या ना. हे बघा असं काही नाही आहे. आणि जो मुलगा आत्ता मला बाईकवर सोडायला आला होता ना तो रवी आहे, रवी तो माझा चांगला मित्र आहे, आम्ही एकदम बेस्ट फ्रेंड आहोत. आता मात्र लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, अगं ए रिया, पहिल्यांदा आमच्या काळात ना असे मानलेले भाऊ वगैरे राहायचे, पण आता तुमच्या काळात एकदम जवळचे असे बेस्ट फ्रेंड चांगले मित्र असतात ना, असं काही असतंय ना. तेव्हा लगेच आता रिया लाजू लागते आणि आतमध्ये निघून जाते. आता मात्र तिचे आई बाबा म्हणू लागतात, बघा बघा कशी लाजली आणि आतमध्ये निघून गेले. आपण आता पुढची बोलणी करून घेऊया तिला विचारून. आता मात्र इकडे सत्य म्हणू लागतो, बाप खरंच सॉरी, मला तुला मनापासून माफी मागायची, खरंच चुकलं माझं. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय मला सॉरी म्हणतोय सत्या तू, पण का का म्हणतोय तू मला सॉरी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते बाप मी तिकडे सोडलं आणि ते सगळं जे काही घडलंय ना ते तुला आवडलं नाही ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय तू सोडलं आणि मला कुठे सोडलं होतं तू? तेव्हा सुधाकर भाऊ असे म्हणतात, सत्या म्हणू लागतो, अरे बाप समजून घेणार आहे मी काय म्हणतोय ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण कुठे सोडलं होतं तू मला, मला काही समजतच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते धूमकेतूला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो ना, धूमकेतूला सोडलं होतं ना तू तिकडे, मग सॉरी पण तू धूमकेतूचीच माफी मागून तिला म्हणायला पाहिजे, तू मला का म्हणतोय सत्या? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, तुला मी धूमकेतूला तिकडे सोडलं म्हणून राग आलाय, म्हणून मी तुझी माफी मागतोय, यात धूमकेतू चूक आहे, त्यामुळे मी तिची का माफी मागू? त्यामुळे लगेच सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, सत्यजित हे बघ मी तुला आधी पण सांगितलंय आणि आत्ता पण सांगतो, नवरा बायकोचे भांडणं होतच असतात आणि नवरा बायको म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात आणि त्या बाजू जरी दिसायला वेगवेगळ्या असल्या ना तरीही त्या एकमेकांसाठी पूरक असतात. त्यामुळे एक जरी बाजू हलकी पडली ना तरी दुसऱ्या बाजूचा काही उपयोग नसतो बरं का. त्यामुळे सत्यजित अजूनही तू समजावून घे, नवरा बायकोला एकमेकांसाठी समजून घ्यावं लागतं, सांभाळून घ्यावं लागतं, एकमेकांच्या चुका पोटात घ्याव्या लागतात. त्यामुळेच नाण्याच्या दोन्हीही बाजू मजबूत राहतात आणि ते नाणंही एकदम व्यवस्थित राहतं. पण सत्यजित हे तुझ्या लक्षात कधी येणार आहे? आणि चांगलं काय, वाईट काय, बरोबर काय, चूक काय, हे सगळं काही तू समजू शकतो, एवढं मात्र तुला कळतंय ना? आता मात्र सुधाकर भाऊ सत्यजितला खूप काही समजावून सांगत असतात, पण मात्र सत्याला धूमकेतूचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्या लगेच आता सुधाकर भाऊंना म्हणू लागतो, हे बघ बाप, धूमकेतूची चूक झालेली आणि तिची चूक जर आपण माफ करू शकतो, तर तू माझी चूक का माफ करत नाहीये? तू माझ्याशी का बोलत नाहीये बाप? आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित म्हणून तुला जे सांगितलंय ना ते तुझ्या लक्षात बसलं की नाही हे मला माहिती नाही, पण मी तुला अजूनही सांगतो, नवरा बायकोला एकमेकांची गरज लागते, असे म्हणून सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अरे बाप तुला म्हणायचंय तरी काय, नेमकं स्पष्ट सांगत जा ना. म्हणजे तुला म्हणायचंय मी धूमकेतूची माफी मागू? नाही नाही नाही, हे अशक्य आहे. धूमकेतूने चूक केली त्यामुळे मी आयुष्यातही तिची माफी मागणार नाही आणि पडती बाजू मी का घेऊ, कारण चुकीची धूमकेतू वागली त्यामुळे मी तिच्याशी बोलणार नाही आणि तिला सॉरी म्हणणारही नाही. आता मात्र सुधाकर भाऊंनी सत्याचं हे बोलणं ऐकलेलं असतं तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ते पालथ्या गड्यावरती पाणी म्हणतात ना ते असंच काही असतं. सत्यजितला कितीही समजावून सांगितलं तरी त्याच्या डोसक्यात काही घुसतच नाहीये, असे म्हणून ते आतमध्ये निघून जातात. आता मात्र इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्यजित आता आंघोळ करून तयार झालेला असतो. आता मात्र मीरा देखत मुद्दामून आरशात बघून आता हसू लागतो. आता मीराही त्याच्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता सत्या लगेच आपल्या आजूबाजूला वस्तू शोधू लागतो. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे एकटक बघत असते तेव्हा सत्य लगेच आता तिथे टेबलवर असलेलं घड्याळ आपल्या हातात घातलं. त्याच वेळेस तो आता आपला रुमाल शोधू लागतो. आता मात्र मीरा मुद्दामहून आता सत्याचा रुमाल तिथे कॉटवरती ठेवते. आता मात्र रुमाल सत्याला सापडता सत्या खुश होतो आणि म्हणू लागतो, बाप काय म्हणाला होता, तुला कुणाची ना कुणाची गरज लागणारच, पण बाप मी तुला अजूनही सांगतो, सत्यादाला कुणाचीही गरज नसते, तो आपल्या आपल्या वस्तू स्वतः घेऊ शकतो. आता मात्र लगेच सत्या पुन्हा निघालेला असतानाच त्याला वाटतं की अजूनही आपलं काहीतरी राहिलंय घरात. तेव्हा लगेच तो आता आपले खिशे बघू लागतो आणि पुन्हा पाठीमागे वळून बघतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला काही हवंय का, मी देऊ का, पाहिजे तर मला सांगा, मी सगळं काही देते. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, मला कुणाची बी गरज नाही, मी माझ्या वस्तू स्वतः घेऊ शकतो, असे म्हणून आता तो आजूबाजूला आपली चावी शोधू लागतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, कितीही जरी तुम्ही म्हटले ना मला कुणाची गरज नाही, तरी माझ्याशिवाय तुमच्या वस्तू तुम्हाला मिळणारच नाही. आत्ता चावी शोधत असतील, कुठे गेली कुठे गेली. आता लगेच मीरा टपकन कपाटातनं गाडीची चावी काढते आणि लगेच तिथे फरचीवरती खाली फेकते. आता मात्र सत्या धूमकेतूकडेच बघू लागतो आणि ती चावी उचलतो. आता लगेच सत्या पुन्हा निघालेलं असतानाच काहीतरी विसरलंय, काय विसरलंय याचा तो विचार करू लागतो. त्याच वेळेस मीरा आता आपला मोबाईल घेते आणि सत्याच्या मोबाईलवरती फोन करू लागते. आता मात्र सत्याचा मोबाईल वाजताच त्याच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपला तर मोबाईल घरीच विसरला होता. तेव्हा लगेच सत्या आता म्हणू लागतो, बघितलं आपल्या सगळं काही लक्षात राहतं, आता बघा मोबाईलसुद्धा मी घेतलाय म्हणजे सगळं काही झालंय, आता मी निघतो. आता मात्र मीरा लगेच म्हणू लागते, कसं आहे ना, काही लोकांना वाटतं की त्यांना कुणाची गरज नाही आहे, पण सगळ्या वस्तू मी दिल्याशिवाय त्यांना काही सापडतच नाही. आता मात्र सत्या रागाने धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याचं पॉकेट हातात घेते आणि तिथे टेबलवरती ठेवून बाहेर निघून जाते.
आता मात्र सत्या धूमकेतूकडे एकटक बघत असतो. तर इकडे निरूपा, रवी, पंकज आणि रवी तिघेही आता नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. आता मात्र इथे पंकजला ह्या देविकाने बनवलेला नाश्ता काही बिलकुल आवडत नाही. तेव्हा पंकज आता देविकाला म्हणू लागतो, अगं देवी, हे असलं सलाड वगैरे खाण्याची मला सवय नाही आहे गं, मला नाही आवडत, मला खरंच नाही आवडत. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही पंकज, हे तर खूप हेल्दी असते बरं का आणि हेच खायचं असतं. त्याच वेळेस रवी येतो. आता रवीही नाश्ता करत असतो. आता मात्र लगेच रवी हसू लागतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए रव्या, तुला काय झालं हसायला, कशाला दात काढतोय तू? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, बघ बघ मम्मा, पंकज दादाला एवढं हेल्दी खायला भेटतंय तरीही त्याचा चेहरा कसा झालाय. तेव्हा लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, तुला काय माझ्यावरती हसू येते का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही दादा, तुझ्यावरती हसू येत नाही, देविका वहिनी तुला जेवढं हेल्दी खायला देते ना त्यापेक्षा हेल्दी लेक्चर देते, याचं हसू येतंय मला. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, पण आता रवी तूच सांग, मी काही चुकीचं करते का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही, तू अगदी व्यवस्थित आणि एकदम हेल्दी खाणंच देते पंकज दादाला, हेच योग्य आहे. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, ए तू माझ्यावरती जळतोय का? मुद्दामहून तिला झाडावर चढून देऊ नको. आता मात्र त्याच वेळेस मीरा येते आणि इथे सत्याचा डबा भरत असते. तेवढ्यात आता रूममधनं सत्या येतो. आता मात्र मीरा पटकन डबा घेऊन सत्याजवळ येते, पण मात्र सत्या काही न बोलता तसाच निघून जातो. मीरा आवाज देत असते, अहो तुमचा डब्बा राहिला आहे. पण मात्र सत्या काही पाठीमागे वळून बघत नाही. त्याच वेळेस इथे आता निरूपाला खूपच आनंद होतो, कारण आता सत्या धूमकेतूच्या हातनं डबा न घेता घरातनं बाहेर पडलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी देविकाने निरूपाला योगा शिकवण्यास सुरुवात केलेली असते. आता मात्र निरूपाही इथे देविकाने सांगितल्याप्रमाणे योगा करत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराला घेऊन येतात आणि म्हणू लागतात, अगं मीरा बघ बघ, डोकावून बघ घरात काय चालू इथे. आता मात्र मीरा बघू लागते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं या निरूपाला वाटतं की तिची सून खूपच चांगली, पण तिला हे समजत नाहीये की तिच्या सुनेने तिला तिच्या तालावरती नाचवायला सुरुवात केली. बघ बघ निरूपा कशी उड्या मारते ते. आता मात्र योगा करून इथे निरूपा खूपच दमलेली असते. त्याच वेळेस मीरा आता चहा घेऊन येते. आता मात्र लगेच देविकाला आणि निरूपाला चहा देताच मीरा म्हणू लागते, कसा झालाय बाईसाहेब? आता मात्र देविका म्हणणार छान झालाय. तेच निरूपा लगेच तो चहा मुद्दामहून मीराच्या पायावरती फेकते. आता मात्र गरम चहा असल्यामुळे मीराचा पाय भाजलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.